बंधूंनो, जुन्या पेन्शनच्या संदर्भात सरकारकडून काय उत्तर आलं, या संबंधाने जी समन्वय समिती आहे त्यांचा काय निर्णय आहे या संबंधाने जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला प्रत्यक्ष ऐकून घेऊया.
स्टार्ट करा.
सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी चौदा डिसेंबरपासून बेमुदत संपाची घोषणा केली होती. त्या पार्श्वभूमीवरती माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या समवेत आज चर्चा संपन्न झाली. परंतु प्रत्यक्षात लेखी स्वरूपात कुठल्याही प्रकारचे काहीही कागदपत्र त्या ठिकाणी झालेले नाहीत, किंबहुना केवळ आश्वासन झाली. त्यामुळे आज संपाबाबत कुठलेही आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं नाही. तर म्हणूनच उद्याचा संप ज्या कारणासाठी आहे ते कारण संपुष्टात न आल्यामुळे आपण संपावरती उद्यापासून जात आहोत. आणि या संबंधातली जर विधानसभेमध्ये घोषणा झाली काय आपण कधी देणार आहोत या संबंधात, तर मात्र या संबंधामध्ये पुनर्विचार होऊ शकतो आणि तेव्हाच संपाबाबत पुनर्विचार होईल, अशा प्रकारची त्या ठिकाणची स्पष्ट कल्पना सरकारला देण्यात आली आहे.
धन्यवाद.